अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही. हे ठाम मत होते माझं. पण झालं काय, तुम्ही दिली नाही, मला माहिती आहे. आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही, ह्यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडा पाडतोय का नाही. तुम्ही जे केलं ते केलं, मला माहिती आहे. पण कोण काय करत होतं ह्याच्यावर का बारीक लक्ष नव्हतं हा माझा सवाल आहे. कोण काय करत होतं कुठे या आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये? साहेब, आज मी बोलतो उघडपणे, आमच्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचं सुदैव म्हणा की आम्हाला वसंतदादा पतंगरावजी कदम साहेबांचा वारसा मिळाला, पण आमचं एक दुर्दैव पण आहे. काय करायचं, कधी कधी म्हणतात मनासारखं होत नसेल तर दृष्ट लागते. मला आमच्या जिल्ह्याला दृष्ट लागली. विश्वजीत कदम आणि या जिल्ह्यातले काही तरुण नेते एकत्र आले, त्याला दृष्ट लागली. परंतु एक मला आज सांगायचंय की या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यांनी दृष्ट लावली ही दृष्ट काढती काढता सुद्धा येते आणि ती दृष्ट काढण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये विश्वजीत कदम एकटा घेईल. प्रत्येक ठिकाणी माझ्या तरुण सहकाराला मी बरोबर घेऊन गेलो, जयश्री वहिनींना सोबत घेऊन गेलो, सगळीकडे मी पारदर्शकपणे गल्ली टू दिल्ली ह्या वेळेस हे गडबाजी थांबवून मी माझ्या तरुण सहकार्यासाठी तिकिटासाठी प्रामाणिक काम केलं. हे कुणी ना करू शकत नाही. हे करत असताना काय झालं मला कळत नाही. परत या ठिकाणी शेवटी आम्हाला सांगण्यात आलं की उमेदवारी कठीण आहे, अडचणीत आहे. जे एकतर्फी उमेदवारी देण्यात आली, मी ठाम भूमिका घेतली. एकतर्फी कसं, काँग्रेस पक्षाची जागा आहे, काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीने ही एकत्रित उमेदवारी जाहीर करावी, मग आम्ही आदेश मानू, मग आम्ही निर्णय मानू. कारण शेवटी इंडिया महाविकास आघाडी हे देशाच्या लोकांच्या संरक्षणासाठी होतीये, लोकहितासाठी होते, हे सगळं मान्य आहे. पण तोही निर्णय एकत्रितपणे जाहीर केला. अस्वस्थता झाली आमच्या सगळ्यांमध्ये की काय करायचं. आज तुम्ही इथं आलेला आहात, वेळात वेळ काढून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन द्याल, दिशा द्याल. परंतु मला एकच सांगायचंय साहेब, खरं सांगायचं की फार ताकदीने, तळमळीने, पोट तिडकीने आम्ही ही जागा काँग्रेसला मिळेल याच्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न केला, मनापासून मी प्रयत्न केला, दिवस रात्र झटलो मी. कुणी मला ताने मारले मागच्या दीड महिन्यामध्ये, कशाला करतोय विश्वजीत, तुलाच त्रास होईल.
तुला काय हौस लागली का? तुझी उमेदवारी आहे का? तुझ्या घरातली उमेदवारी आहे का? असे अनेक लोकांनी काही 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 गोष्टी मला या ठिकाणी सांगितल्या. मी म्हणलं नाही, ही मी जे लढत आहोत ते हाताच्या पंजासाठी मी लढत आहोत, हे या ठिकाणी जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, हाताच्या पंजासाठी. आणि मी काय चूक केली का? सगळ्यांना अंगावर घेतलं ना मी, कुणा कुणाचा वाईटपणा घेतला, जिल्ह्यातल्या नेत्यांचा घेतला, राज्यातल्या नेत्यांचा घेतला. दीड महिने माझा मला काय त्रास झालाय हे माझा मला माहिती, पण मी लढत राहिलो शेवटच्या क्षणापर्यंत. कारण माझे वडील सुद्धा वादळात दिवा लावून या ठिकाणी राजकारणात आले आणि त्याच पद्धतीने येणारा काळ जर मला सुद्धा राजकारण करावं लागलं तर मी करायला सक्षम आहे. पण एवढं नक्की सांगतो, ह्या या खेळामध्ये वय माझं एक्केचाळीस आहे, फार काही वयस्कर नाही, आम्ही सगळे तरुण आहोत. या फसा या खेळामध्ये तुमच्या आशीर्वादाने अंतिम विजय हा आमचा राहील, हा तुम्हाला निश्चितपणे सांगतो. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, कशासाठी, कुणाच्या वाटेला आम्ही गेलो? कदम साहेबांनी आमच्यावर संस्कार घातले, काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत की सरळ वाटेने राजकारण करायचं. अरे सरळ वाटेनेच करत होतो. पण साहेब काय झाले, मी आज जाहीरपणे सांगतो, कारण तुम्ही साहेबांबरोबर काम केलं तिघांनी, थोरात साहेब तुम्ही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी, साहेबांचा स्वभाव माहिती आहे, तुम्ही खूप मनापासून कधी कधी सांगता विश्वजीत कदम साहेब फार सरळ होते. बरोबर आहे, सरळ होतेच, म्हणून कदाचित मुख्यमंत्रीपद मिळालं नाही त्यांना, तर राहू दे, होते सरळ. आणि मी आमच्या लोकांना सांगतो, आमच्या लोकांना सांगली जिल्ह्याला आणि ज्यांनी ज्यांनी इथे कट कारस्थान केलं त्यांनाही सांगू इच्छितो, पतंगराव कदमांचे सगळे गुण माझ्यात आहे, पण विश्वजीत कदमांचे स्वतःचे पण काही गुण आहेत आणि हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि म्हणून या जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार नाही की आज आपल्या हक्काची जागा मिळवू शकलो नाही, पण हे ह्याचा वचपा विश्वजीत कदम येणाऱ्या काळामध्ये या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी ज्यांनी हे राजकारण आमच्याशी केलं त्याच्यातनं आम्ही काढू. महाविकास आघाडीच्या धर्माचे आम्ही कार्यकर्ते आहोत, ह्याच्या बाबतीतला जो तुम्ही आदेश द्याल तो आम्ही निश्चितपणे पाळू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.